माया आईची ग गाण्यात कशी बाई दाखवू, माया आईची ग ह्या गाण्यात कशी बाई दाखवू. जीव लावा लेकीला सांगते जावई बापू, जीव लावा लेकीला सांगते जावई बापू. माझी लाडाची लेक मांडवात नवरी झाली, माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली. आव जावई बापू हवाली तुमच्या केली, आव जावई बापू हवाली तुमच्या केली. गीत जोडील ग जोडील लेकीवरी, गीत जोडील ग जोडील लेकीवरी. लेक निघाली ग निघाली परख्या घरी, लेक निघाली ग निघाली परख्या घरी. माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली, माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली. आव जावाई बापू हवाली तुमच्या केली, आव जावाई बापू हवाली तुमच्या केली. बसली रथात ग राजा संग वैराणी, बसली रथात ग राजा संग वैराणी. सासूबाई करी त्या ग करी त्या पाय धुनी, सासूबाई करी त्या ग करी त्या पाय धुनी. माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली, माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली. आव जावाई बापू हवाली तुमच्या केली, आव जावाई बापू आता हवाली तुमच्या केली. माझ्या लेकीला बाई शिकवण देते छान, माझ्या लेकीला बाई शिकवण देते छान. सासू सासऱ्याचा ग घरात ठेवा मान, सासू सासऱ्याचा ग घरात ठेवा मान. माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली, माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली. आव जावाई बापू हवाली तुमच्या केली, आव जावाई बापू हवाली तुमच्या केली. माझ्या लेकीला ग शिकवण दिली फार, माझ्या लेकीला ग शिकवण दिली भारी, माझ्या लेकीला ग शिकवण दिली भारी. गोड वागाव माय ननंद जावा परी, गोड वागाव माय ननंद जावा परी. माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली. माझी लाडाची लेक आज मांडवात नवरी झाली. आवाज आई बापू हवाली तुम.